हाय यूट्यूब फॅमिली, मी श्वेता. चला तर डे टेन सुरू करूया. तर इथं पाहू शकता मी नाईन बॉक्स ड्रॉ करून घेतलेली आहे. तर आज आपण नऊ प्रकारचे काल सांगितल्याप्रमाणे बुट्टी पाहणार आहोत. तर आज मी या व्हिडिओमध्ये तीनच बुट्टी दाखवणार आहे, कारण नऊ दाखवल्यावर व्हिडिओ खूप लाँग होईल, म्हणून आज तीन, उद्या तीन आणि परवा दिवशी तीन असं तीन भागमध्ये मी व्हिडिओ टाकणार आहे. तर इथं बघू शकता मी पहिल्या बॉक्समध्ये फक्त गोल्डन बीड्स घेतलेली आहे. आपण सिंगल फक्त सिंगल बीड्सनं एक बुट्टी तयार करू शकतो. तर इथं बघा मी गोल्डन बीड्स घातलेली आहे आणि गाठ मारलेली आहे, बघू शकता इथं बघा आपली एक बुट्टी तयार झालेली आहे. तर आपण दुसरी बुट्टीकडे जाऊया. तर बघा मी अजून एकदा गोल्डन बीड्स घेतलेले आहे, मोठी साईज, ते मी घालत आहे. एक बीड्स घालून आपल्याला गाठ मा मारून घ्यायची आहे, जेणेकरून ते निघणार नाही. तर इथं बघा मी बीड्स घातलेले आहे आणि गाठ मारत आहे. गाठ मारून झाल्यावर त्याच्या खालच्या साईडला म्हणजेच जे आपण गोल्ड गोल्ड बीड्स घातलेला आहोत त्याच्या खालच्या साईडला मी शुगर बीड्स घातलेली आहे. तर बघा इथं आपली दुसरी बुट्टी तयार झालेली आहे. तर मी तिसऱ्या बुट्टीकडे जात आहे. तर इथं बघा मी शुगर बीड्स घेतलेली आहे एक आणि ते घालून गाठ मारत आहे. आणि आजूबाजूला सुद्धा आपण शुगर बीट बीड्सच घालणार आहोत, म्हणजे मध्ये पण शुगर बीड्स आणि राऊंड बाजूला सुद्धा शुगर बीड्स, म्हणजे आपलं एक छोटंसं फूल तयार होईल. तर बघा इथं मी शुगर बीड्स घालून एक एक घातलेले आहे आणि गाठ मारत आहे. आता बाजूला राऊंड घालत आहे शुगर बीड्स. तर आ उ आता हे तिसरं बुटी चालू आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचे तीन बुट्टी पाहणार आहोत. माझे व्हिडिओ तुम्हाला समजत नसेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजून सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि हा अजून एक गोष्ट, नुसता व्हिडिओ बघून आपल्याला आरीवर्क येणार नाही, डेली आपल्याला प्रॅक्टिस पाहिजे. मी डे वनपासून म्हणजे डे वनला आपण सगळ्या सामानचं आपण इंट्रोडक्शन घेतलेलं आहे आणि डे टूपासून आपण साखळी टाका आणि हां साखळी टाका आपण स्टार्ट केलेले आहे. तर ते बघून तुम्ही डेली प्रॅक्टिस करू शकता. तर इथं बघा माझा अर्ध फ्लावर कंप्लीट झालेला आहे, अर्धी फ्लावर कंप्लीट झालेली आहे.
प्रॅक्टिस करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याचं सोल्युशन काढून देईल. तर इथं बघा, माझं कंप्लीट होत आलं आहे तिसरं. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you.